सर्वप्रथम सर्वांना शारदीय नवरात्री उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे daily programs of home maker या यूट्यूब चॅनलमध्ये. तर नवरात्र जवळ आलेली आहे आणि बरेच माता भगिनींचे उपवास असतात. फक्त माता भगिनीच काय, पण पुरुष दादा लोक देखील हा उपवास 9 दिवस करत असतात आणि त्याचीच तयारीच प्रत्येकाच्या घरी चालू असेल. घर स्वच्छ करायचं, अंथरूण पांघरून स्वच्छ धुवून घेतले जात आहे. आमच्या घरी नवरात्रीचा उपवास नाही, पण मी दर महिन्याच्या अमावस्येला घर स्वच्छ करून घेत असते. त्यामुळे काय होतं, घरातील आपल्या जी काही निगेटिव्हिटी असते ती निगेटिव्हिटी निघून जाते आणि पॉझिटिव्हिटी येते आणि घरामध्ये प्रसन्न वातावरण राहते. आणि महिन्यातून अशी साफसफाई केली की घर देखील स्वच्छ राहते. जुनी म्हण आहे बघा, जिथे हात फिरेल तिथे लक्ष्मी नांदेल. आणि आपण अशी महिन्याला साफसफाई केली की अलक्ष्मीचा नाश होतो आणि लक्ष्मी घरामध्ये वास करते. कधी कधी काय होतं, काही वस्तू आपण अशाच ठेवून देतो आणि त्या आपल्या खरं तर अविस्मरणीय वस्तू असतात आणि त्या आपण अशाच ठेवून देतो. पण अशी साफसफाई करत असताना आपल्याला त्या गोष्टी सापडतात. तर आमच्या गावामध्ये गौरी सजावट स्पर्धेचं बक्षीस वितरण झालं, त्यावेळेस ह्या असं गिफ्ट देण्यात आलेलं होतं. तर या वाट्या होत्या गळ्यातल्या. आणि त्याच्यानंतर हे मला दुसरं आहे ते म्हणजे आमच्या गावामध्ये खेळ पैठणीचा हा कार्यक्रम ठेवलेला होता, तर त्याच्यामध्ये मला ही नथ भेटली होती बक्षीस म्हणून. तर ही माझी अविस्मरणीय गोष्ट आहे. तर या वस्तू आपण अशाच ठेवतो आणि विसरून जातो. तर तुमच्याही बाबतीत असंच घडतंय का? आणि असं साफसफाई करत असताना मग ते आपल्या हाती लागतात आणि परत एकदा जुन्या आठवणी ताज्या होतात. मोबाईलला चार्जिंग नव्हतं आणि लाईट पण नव्हती, त्यामुळे मला काही पूर्ण व्हिडिओ करता आलेला नाही साफसफाईचा. पण साफसफाई करून झाला आणि किचन देखील आवरून घेतलेलं आहे, व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेलं आहे. भांडी देखील कपाटावरती व्यवस्थित मांडून घेतलेले आहे, किचन स्वच्छ पुसून घेतलेलं आहे. तर मागे मी एक व्हिडिओ टाकला होता, तर त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की आपला मासिक धर्म लवकर न यावा याच्यासाठी उपाय दिले होते, घरगुती उपाय. आणि आता या व्हिडिओमध्ये आपला मासिक धर्म जवळ आला असेल आणि तो लवकर यावा यासाठी काही उपाय दिलेले आहेत, तर ते कोणते उपाय आहेत ते आपण बघूया.
कोणताही सण म्हटलं की आपण सगळेजण उत्साहाने आणि आनंदाने साजरा करत असतो आणि त्यातल्या त्यात महिला तर अति उत्साही आणि आनंदाने कोणताही सण साजरा करतात. मग तो गौरी गणपतीचा सण असेल, दिवाळी असेल, दसरा असेल, संक्रांत असेल, कोणताही सण हा महिलांच्या अगदी जवळचा सण असतो. आणि पण काय होतं कधी कधी महिलांच्या बाबतीत की सण म्हटलं की मग मासिक धर्माचा खूप त्रास होत असतो. म्हणजे मासिक धर्म आला की सगळ्या सणावरती किंवा सगळ्या आनंदावरती विरजण फिरले जाते. तर असं होऊ नये म्हणून आपला मासिक धर्म जर समजा जवळ आला असेल आणि तो सणाच्या अगोदर यावा याच्यासाठी माझ्याकडे काही टिप्स आहेत, या स्वतः मी अनुभवलेल्या आहेत आणि या मी माझ्या अनुभवातून सांगत आहे आणि याचा मी वापर करते या टिप्सचा. पण औषधं मेडिकलमधून औषधं आणतो, त्याच्यामुळे आपल्याला साईड इफेक्ट होतात, आपल्या शरीरामध्ये साईड इफेक्ट होतात, ते होऊ नये आणि घरगुती टिप्समुळे हा आपला मासिक धर्म लवकर यावा याच्यासाठी काही टिप्स आहेत, तर त्या मी तुमच्यासोबत आज शेअर करते. तर त्यातली पहिली टिप्स म्हणजे काय, तर जर समजा तुमचा मासिक धर्म जवळ आलेला आहे तर तुम्ही 2-3 दिवस केस धुवायचे, तर त्याच्यामुळे देखील लवकर आपला मासिक धर्म येतो. दुसरी टिप्स म्हणजे तुम्ही जर समजा केसांना मेहंदी लावत असेल तर केसांना मेहंदी लावा. जर समजा तुम्ही केसांना मेहंदी नसेल लावत तर हाताला छोटीशी का होईना थोडीशी पण मेहंदी लावा, त्याच्यामुळे देखील आपला मासिक धर्म लवकर होतो. तिसरी म्हणजे केळी, केळी खायची, केळीमुळे देखील आपला मासिक धर्म लवकर होतो. त्यानंतर चौथी टिप्स आहे ती म्हणजे पपई, पपईने देखील आपला मासिक धर्म लवकर होतो. आणि पाचवी म्हणजे घरातील साफसफाई. भले तुम्ही पूर्ण घर साफसफाई नका करू, पण सणवार म्हटलं की आपण किचन तरी हमखासच साफ करत असतो, तर किचन तरी साफ करा, याच्यामुळे देखील आपलं कंबर हलली जाते आणि त्यामुळे आपला मासिक धर्म लवकर होतो. म्हणजे जर समजा तुमची 4 दिवस डेट पुढे असेल तर त्याच्या अगोदर तुम्ही हे उपाय केले तर नक्कीच तुमची डेट म्हणजे लवकर अजून आतमध्ये येते आणि तुम्हाला कोणताही सण असेल तर तो तुम्ही उत्साहात आनंदात साजरा करू शकता. तर तुमच्याकडेही अशा काही टिप्स असतील तर मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.